नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होईल, कारण आज मी तुमच्यासाठी जनरल नॉलेजचे काही महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स हे कव्हर केले आहेत आणि हे क्वेश्चन्स तुम्हाला तर महाराष्ट्रातील सर्व परीक्षांकरिता हे प्रश्न खूप महत्त्वाचे राहतील. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत पूर्ण पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. भारतातील कोळसा उत्पादन प्रतिदिन किती लाख टन झाला आहे? भारतातील कोळसा उत्पादन प्रतिदिन किती लाख टन झाले आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे सव्वीस पॉईंट चाळीस लाख टन एवढा भारतातील कोळसा हा प्रतिदिन झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. केंद्र सरकारला सप्टेंबर अखेर किती लाख कोटी महसूल मिळाला आहे? केंद्र सरकारला सप्टेंबरच्या अखेर किती लाख महसूल हा मिळालेला आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे अकरा लाख कोटी महसूल हा केंद्र सरकारला सप्टेंबरच्या अखेर हा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या देशाने भारतीय नागरिकांसाठी विजाची अट ही सहा महिन्यासाठी रद्द केली आहे? कोणत्या देशाने भारतीय नागरिकांसाठी विजाची अट ही सहा महिन्यांसाठी रद्द केलेली आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे थायलंड या देशाने भारतीय नागरिकांसाठी विजाची अट ही सहा महिन्याकरिता रद्द केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आझादी का अमृत महोत्सव कार्यक्रम देशभरात किती दिवस साजरा करण्यात आला? आझादी का अमृत महोत्सव कार्यक्रम हा देशभरामध्ये किती दिवस साजरा करण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे एक हजार दिवस आझादी का अमृत महोत्सव हा कार्यक्रम देशभरामध्ये साजरा हा करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राजाभाऊ शिरगुप्पे यांचे निधन झाले ते कोणत्या क्षेत्रात कार्यरत होते? राजाभाऊ शिरगुप्पे यांचे निधन झाले ते कोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत होते? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे साहित्य. तर राजाभाऊ शिरगुप्पे हे साहित्य या क्षेत्रामध्ये कार्यरत होते. पुढचा प्रश्न पाहूया. जागतिक सुवर्ण परिषदेच्या अहवालानुसार भारताची सोन्याची मागणी ही किती टक्क्याने वाढली आहे? जागतिक सुवर्ण परिषदेच्या अहवालानुसार भारताची सोन्याची मागणी ही किती टक्क्याने वाढलेली आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे दहा टक्क्याने जागतिक सुवर्ण परिषदेच्या अहवालानुसार भारताची सोन्याची मागणी ही वाढलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
पॅरा आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली? पॅरा आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताने एकूण किती पदके हे जिंकली आहेत? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे एकशे अकरा एवढे पदके पॅरा आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताने एकूण मिळालेली पदके आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रात किती हजार प्रकल्पांना मंजुरी दिली आहे? पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रात किती हजार प्रकल्पांना मंजुरी दिली जाणार आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे दहा हजार. तर महाराष्ट्रामध्ये दहा हजार प्रकल्पांना मंजुरी दिली जाणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. देशामध्ये अन्न प्रक्रिया उद्योगात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? देशात अन्न प्रक्रिया उद्योगात कोणते राज्य हे प्रथम क्रमांकावर आहे? तर मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे महाराष्ट्र राज्य हे देशात अन्न प्रक्रिया उद्योगात प्रथम राज्य हे ठरलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. देशामध्ये एकूण किती सामूहिक सुविधा केंद्रांना मंजुरी देण्यात आली आहे? देशात एकूण किती सामूहिक सुविधा केंद्रांना मंजुरी देण्यात आली आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे अठ्ठावीस सामूहिक सुविधा केंद्रांना देशामध्ये एकूण मंजुरी देण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते शहर देशातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरले आहे? कोणते शहर देशातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरले आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे मुंबई हे शहर देशातील सर्वाधिक प्रदूषित शहर हे ठरलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय क्रिकेट खेळाडू रोहित शर्माचे कॅप्टन म्हणून किती आंतरराष्ट्रीय सामने पूर्ण झाले आहेत? भारतीय क्रिकेटर खेळाडू रोहित शर्माचे कॅप्टन म्हणून किती आंतरराष्ट्रीय सामने पूर्ण झाले आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे शंभर सामने हे भारतीय क्रिकेट खेळाडू रोहित शर्माचे कॅप्टन म्हणून आंतरराष्ट्रीय सामने हे पूर्ण झाले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, सत्तावन्नाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? सत्तावन्नाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे गिरीश महाजन यांची. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिल्या वंदे साधारण ट्रेनची चाचणी कुठे होणार आहे? देशातील पहिल्या वंदे साधारण ट्रेनची चाचणी कुठे होणार आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे मुंबई या ठिकाणी देशातील पहिल्या वंदे साधारण ट्रेनची चाचणी ही होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, एस बी आयच्या अहवालानुसार पी एम स्वनिधी योजनेचे किती टक्के लाभार्थी हे बिगर सर्वसाधारण प्रवर्गातील आहेत? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे पंच्याहत्तर टक्के. नेक्स्ट क्वेश्चन, अमेरिकेच्या शास्त्रज्ञाच्या संशोधनानुसार चंद्राचे वयोमान हे किती अब्ज वर्ष असल्याचा निष्कर्ष काढला आहे? अमेरिकेच्या शास्त्रज्ञाच्या संशोधनानुसार चंद्राचे वयोमान हे किती अब्ज वर्ष असल्याचा निष्कर्ष काढलेला आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे चार पॉईंट शेहेचाळीस अब्ज वर्ष असल्याचा निष्कर्ष हा अमेरिकेच्या शास्त्रज्ञाच्या संशोधनानुसार चंद्राचे वयोमान हे काढण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी सन्मान योजनेसाठी किती कोटी रुपयांची तरतूद केली आहे? महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी सन्मान योजनेसाठी किती कोटी रुपयाची तरतूद ही केलेली आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे एक हजार सातशे वीस कोटी रुपयांची तरतूद ही महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी सन्मान योजनेसाठी केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्राच्या वनविषयक आघाडीची बैठक भारतात कोठे होणार आहे? संयुक्त राष्ट्राच्या वनविषयक आघाडीची बैठक भारतात कोठे होणार आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे डेहराडून या ठिकाणी संयुक्त राष्ट्राच्या वनविषयक आघाडीची बैठक ही भारतात होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, एकतीस ऑक्टोबर हा दिवस देशात कोणता दिवस म्हणून साजरा करतात? एकतीस ऑक्टोबर हा दिवस देशात कोणता दिवस म्हणून साजरा करतात? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे राष्ट्रीय एकता दिवस हा एकतीस ऑक्टोबर हा दिवस म्हणून देशामध्ये साजरा करण्यात येतो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याच्या सेजल सिंग हिने राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोणते पदक जिंकले? महाराष्ट्र राज्याच्या सेजल सिंग हिने राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे रौप्य पदक हे महाराष्ट्र राज्याच्या सेजल सिंग हिने राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत जिंकले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, शासन आपल्या दारी कार्यक्रम राबविणारे महाराष्ट्र हे देशातील कितवे राज्य आहे? शासन आपल्या दारी कार्यक्रम राबविणारे महाराष्ट्र हे देशातील कितवे राज्य आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे प्रथम राज्य हे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याच्या सरकारी कर्मचाऱ्यांना दुसऱ्या विवाहासाठी राज्य सरकारची परवानगी घ्यावी लागणार आहे? कोणत्या राज्याच्या सरकारी कर्मचाऱ्यांना दुसऱ्या विवाहासाठी राज्य सरकारची परवानगी घ्यावी लागणार आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ते म्हणजे आसाम या सरकारची कर्मचाऱ्यांना दुसऱ्या विवाहासाठी राज्य सरकारची परवानगी ही घ्यावी लागणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार बावीस या वर्षात किती लाख भारतीय विद्यार्थ्यांनी विदेशात शिक्षण घेतले आहे? दोन हजार बावीस या वर्षात किती लाख भारतीय विद्यार्थ्यांनी विदेशात जाऊन शिक्षण घेतले आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे तेरा पॉईंट चोवीस लाख भारतीय विद्यार्थ्यांनी विदेशात जाऊन दोन हजार बावीस या वर्षामध्ये शिक्षण घेतलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता उद्योग समूह भारतात आयफोनचे उत्पादन सुरू करणार आहे? कोणता उद्योग समूह हा भारतामध्ये आयफोनचे उत्पादन सुरू करणार आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन ए, ते म्हणजे टाटा हा समूह भारतामध्ये आयफोनचे उत्पादन हे सुरू करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या वर्षाची सर्वाधिक उष्ण तापमानाचे वर्ष म्हणून नोंद झाली आहे? कोणत्या वर्षाची सर्वाधिक उष्ण तापमानाचे वर्ष म्हणून नोंद झाली आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ते म्हणजे दोन हजार तेवीसचे सर्वाधिक उष्ण तापमानाचे वर्ष म्हणून नोंद ही झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तेहतीसव्या व्यास सन्मान पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तेहतीसवा व्यास सन्मान पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे पुष्पा भारती यांना तेहतीसवा व्यास सन्मान पुरस्कार हा मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गुगलवर दोन हजार तेवीस या वर्षात सर्वाधिक सर्च करणारा करण्यात आलेला क्रिकेटपटू कोण ठरला आहे? गुगलवर दोन हजार तेवीस या वर्षात सर्वाधिक सर्च करणार करण्यात आलेला क्रिकेटपटू कोण ठरला आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन बी, ते म्हणजे ते म्हणजे शुभमन गिल हा खेळाडू गुगलवर दोन हजार तेवीस या वर्षात सर्वाधिक सर्च करण्यात आलेला क्रिकेटपटू हा ठरलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन हा दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे डिसेंबर चौदा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले बुलेट ट्रेन टर्मिनल कोणत्या ठिकाणी बांधले गेले आहे? भारतातील पहिले बुलेट ट्रेन टर्मिनल कोणत्या ठिकाणी बांधले गेले आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे अहमदाबाद या ठिकाणी भारतातील पहिले बुलेट ट्रेन टर्मिनल या ठिकाणी बांधण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्राचे उद्घाटन हे कोठे करण्यात आले आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे उमराहा वाराणसी या ठिकाणी जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्राचे उद्घाटन हे करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मराठी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळाला आहे? मराठी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला मिळालेला आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे कृष्णात खोत यांना मराठी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय गणित दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय गणित दिवस हा दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित हा दिवस साजरा केला जातो.